आपण बल आणि बलाचे प्रकार शिकणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम स्नायू बल शिकलो, त्यानंतर आपण यांत्रिक बल शिकलो, गुरुत्वीय बल शिकलो. आता आपण चुंबकीय बल शिकणार आहोत. चुंबकामुळे जे बल निर्माण होते त्याला चुंबकीय बल असे म्हणतात. आता हा चुंबक आहे, त्या चुंबकामुळे जे बल निर्माण होईल त्याला काय म्हणायचं? चुंबकीय बल. आता बघा, माझ्या हातामध्ये एक चुंबक आहे आणि एक खिळा आहे. आता आपण हे चुंबकीय बल लागतं का आपण बघू. आता या चुंबकाजवळ आपण हा खिळा ठेवलेला आहे, पण हे चुंबक आपण या खिळ्याच्या हळूहळू जवळ नेऊ, काय होतं बघू. काय झालं रे? हा खिळा या चुंबकाकडे आकर्षित झाला आणि याला चिटकला, बरोबर आहे? म्हणजेच या चुंबकीय बलामुळे हा खिळा इथे चिटकलेला आहे. या याच्यामध्ये चुंबकीय बल आहे, त्याच्यामुळे त्याला त्यांना आकर्षित करून घेतलं. आता आपण दुसरा एक खेळ बघू. तू घे हातामध्ये, चला खेळा तू घे, खेळा इथं ठेव. आता तू काय कर, हळूच हे चुंबक त्याच्या जवळ जवळ ने, बघू काय होतं आपण. बघ रे बेटा काय होतं, ये इकडं अलीकडं काय होतं बघ, काय होतं. हा चिटकला का? हा, आता इथं ठेव, आता पुन्हा जवळ घे. हा, आता याच्यापासून तो काय कर, खेळा लांब लांब न्या, चला हळूहळू लांब लांब न्या, चला लांब न्या. हा, एकच लांब न्या काहीतरी. हा, आता काय झालं? आता चिटकला का तो? नाही, कारण त्याच्यामध्ये चुंबकीय बल आहे, परंतु त्या खिळ्याला आकर्षित करण्या एवढं चुंबकीय बल त्याच्यामध्ये नाही. तो दूर गेल्यामुळे तो त्याला चिटकत नाही. पण जर आपण जवळजवळ असं नेलं तर त्यावेळेस मात्र तो चिटकतो. तर मग मला सांगा, चुंबकीय बल म्हणजे काय? तर चुंबकामुळे तयार होणाऱ्या बलाला,
चुंबकीय बल असे म्हणतात.
चुंबकामुळे तयार होणाऱ्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. आलं लक्षात?